सोलापूर शहरात साधारण आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. सोलापुरातील हैदराबाद रोडवर असलेल्या मुस्ती ते धोत्री या दक्षिण सोलापुरातील मार्गावरती दुचाकीवरती तीन बिगारी कामगार कामावर जात असताना त्यांचा एका अनोळखी म्हणजे म्हणजे अज्ञात एका डंपर हायवा गाडीने धडक दिल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. देवीदास दुपारगुडे, नितीन वाघमारे आणि हनुमंतू पवार या तिघांची अशी नावे आहेत. या तिघांचं साधारण वय पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान आहे. त्या तिघांना तात्काळ सोलापुरात जखमी अवस्थेत सोलापुरातील या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केल्याने या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांकडून आक्रोश व्यक्त करण्यात येत आहे. नातेवाईकांचं म्हणणं असं आहे की हे तिघे जे आहेत ते बिगारी कामगार होते, त्यांच्या पाठीमागं कुणीही नाही आहे, त्यामुळे त्यांना शासनाकडून किंवा जे हायवा गाडी आहे त्यांच्याकडून काहीतरी आर्थिक मदत मिळावी, जेणेकरून त्यांच्या मागे असणारी त्यांची जे चिमुकले आहेत, त्यांचे जे घरचे आहेत त्यांना काहीतरी आधार होईल, अशी माहिती नातेवाईकांनी दिलेली आहे.
तीन तीन लेकरं आहे ते, सहा सहा महिन्याची आहे ते, अपघात झालाय.
आता काय मागणी आहे नेमकं तुमची?
काय सरकारनं आता बघावं काय तर त्या लेकरावाला.
हा, लहान लेकर आहेत का फक्त त्यांना?
हं. लय लहान आहे ती, पहिलीला बालवाडीला एक हाय हाय.
आपल्याकडे इथं मृतांचे काही नातेवाईक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमकं घटना काय घडली आणि किती वाजता घडलेली होती. तर काय नेमकं घटना घडलेली आहे?
साहेब, दररोज त्यांनी रोजीरोटीसाठी बाहेर जाते. त्यांनी सकाळी साडेसात आठ वाजता त्यांनी घरातून बाहेर जाते आणि त्यांनी मिस्त्री होता
काय नाव तुमच्या पेशंटचं?
हनुमंतराव गोपीचंद पवार असं त्या मयत व्यक्तीचं नाव आहे.
अच्छा. हम्म हम्म
त्याला दोन मुलं आहेत, एक अडीच वर्षाचा मुलगा आहे आणि एक चार वर्षाची मुलगी आहे.
हा
आणि सगळं डिपेंड संसाराचं त्याच्यावरच होता.
हा
आणि बायको जे आहे ते आमच्यातली नातेवाईक आहे, भोळवट आहे, त्याने का बाहेर कामाला जात नाही.
हा
जे बाई ते कमवत, ते जे मयत ते मिस्त्री कमवत होता त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह होत होता.
हम्म
आता ते गेल्यामुळं त्याचा संसाराचा, मुलाचा आणि मुलीचं
नेमका अपघात कसा घडला असेल काय माहिती आहे तुमच्याकडं?
नाही. समोर साहेब कसं आहे, हिनी रोजीरोटीसाठी मुष्टीवरून धोत्रीला नि निघत जात होते.
हा, एकाच गाडीवर होते का?
एकाच गाडीवर तिघंजण होते.
हा
याला गाडी चालवता येत नव्हती. यानं यानं सगळ्याच्या पाठीमागं बसत होता आणि गाडी चालवणारा पुढं होता आणि मध्यंतरी दुसऱ्या ह्यांच्या तिघाचं मिस्त्रीच होते तिघं.
मागं बसले होते. बर. हम्म. बर.
मग असं जाता जाता एक धोत्री म्हणजे मुस्तीचं पाझर तलाव नंबर एक असं त्या पाझर तलावाचं नाव आहे.
हम्म.
तिथून एक फरलांगवर जाऊन त्यांच्या समोरून एक माती भरण्यासाठी सोलापूरहून एक डंपर आली.
हां. हां.
त्या डंपरनं त्याला समोरासमोर उडवलेलं आहे. जाग्यावर हे तिघही स्पॉट
हे डंपर उडवल्याचं काय माहिती, म्हणजे डंपर होतच होता हे माहित पडलं? डंपर सापडलंय का?
नाही, त्या त्या रोडला आता ते पोलीस अधिकाऱ्यांनी चौकशी करतात.
हां.
त्या जिथं माती भरतात तिथं जाऊन त्या पोलिसांनी चौकशी करू लागले.
हां.
हा हाच आहे असं निष्पन्न झालेलं आहे.
अच्छा.
अजून मला तर तसे बातमी मिळाली नाही. मिळाल्यास तुम्हाला मी आवर्जून सांगूच. पण तत्पूर्वी या तिन्ही आमच्याच गावाचे नाही नाही मुस्तीचे आहेत, मुस्तीचेच आहेत, तिन्ही आमच्याच गावचे आहेत.
धोत्रीचे आहेत मुळं, मुस्तीचे आहेत. हां.
आणि एक फार मोठी आमच्या गावावर शोकांतिका आहे.
शोकांतिका आहे.
त्या तिन्ही मयत व्यक्तींना हवं तसं न्याय मिळवून देण्याचं काम मी तुमच्या माध्यमातून मागणी करतो.
तुमच्यापैकी कोण बोलणार?